दिलीप सोपल पुन्हा विधिमंडळात.
अजितदादा कसं आहे, गुंतून गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा, रंगून रंगात साऱ्या रंग माझा वेगळा.
उद्धव ठाकरे, अजितदादा पवार, भुजबळांसह घेतल्या नेत्यांच्या गाठीभेटी. बार्शीतही सोपलांचा भव्य नागरी सत्कार. कार्यकर्ता संवाद मेळाव्याबरोबरच दिले राजकीय पुनर्मांडणीचे संकेत. विधानसभेच्या विजयाने सोपल गट पुन्हा नव्या उत्साहाने सक्रिय. आता टार्गेट नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि मार्केट कमिटी. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात बार्शी टुडे यूट्यूब चॅनल. पाच वर्षानंतर आता दिलीप सोपल पुन्हा नव्या दमाने आणि नव्या उत्साहाने विधानसभेत प्रवेश करत आहेत. त्यांच्यातील हाडाचा राजकारणी आता पुन्हा सक्रिय झाला आहे. सोपल गटानेही नव्याने कात टाकली आहे. सोपल गटाची सर्व मरगळ विधानसभेच्या विजयाने झटकली गेली आहे. विजयानंतर शांत बसतील तर ते सोपल काय? राज्यामध्ये मोठ्या बहुमताचे महायुती सरकार आल्याची जाणीव सोपल यांच्यासारख्या जुन्या अनुभवी नेतृत्वाला नक्कीच आहे. पण विरोधकांनाही राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपलेसे करण्याची हातोटी दिलीप सोपल यांच्याकडे पूर्वापार आहे. दिलीप सोपल म्हणजे सर्व पक्षांमध्ये मित्रत्वाचे घनिष्ठ संबंध निर्माण करणारे राजकीय नेते. म्हणूनच कैलासवासी गिरीश बापटांपासून नाना पटोलेंपर्यंत सर्वांनीच सोपल यांच्या व्यक्तिमत्वाचे गोडवे गायले आहेत. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Sopal आणि अजितदादा हे समीकरण जिल्ह्याला माहीत आहे. सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादीमध्ये अजितदादा गटाचा वरचष्मा प्रस्थापित करणारा नेता म्हणून दिलीप सोपल यांच्याकडे पाहिले जाते. दोन हजार चार साली पराभूत झाल्यानंतरही तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून बार्शी तालुक्यातील विकास कामे मार्गी लावण्यासाठी सोपल प्रयत्नशील होते. दोन हजार तेरा साली सोपल यांना काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारमध्ये पाणीपुरवठा व स्वच्छता खात्याची कॅबिनेट मंत्रिपद मिळूनही मिळवून देण्यात अजितदादांचा सिंहाचा वाटा होता असे मानले जाते. त्यामुळे अजितदादा पवार यांनी सोपल राष्ट्रवादीमध्ये असताना त्यांना विविध कामांसाठी मोठा विकास निधी मिळवून दिला होता. त्याचप्रमाणे विविध विकास कामांच्या उद्घाटनाला बार्शीत येऊन अजितदादांनी सोपलांवर जाहीरपणे कौतुक सुमने उधळली होती. त्यामुळे अजितदादा आणि सोपल यांच्या घनिष्ठ संबंधांची तालुक्याला वेळोवेळी प्रचिती आली होती. आपण पाहत आहात बार्शी टुडे यूट्यूब चॅनल.
राजकारणात कोणीच कायमचा शत्रू आणि मित्र नसतो हे अलीकडे वारंवार सिद्ध होत आहे. त्यामुळे अजितदादा आता जरी महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असले तरी सोपल यांच्यावर मेहर नजर असू शकते. सोपल विकास कामांसाठी कोणत्याही सत्ताधारी पक्षाच्या नेत्याला साकडे घालण्यास मागे पुढे पाहणारे नेते नाहीत. त्यांच्या दिलखुलास आणि मनमोकळ्या स्वभावातून ते सरकारकडे बार्शी तालुक्याच्या विकास कामांचा गाडा पुढे नेऊ शकतात. अजितदादा आणि सोपल यांचे दीर्घकालीन राजकीय संबंध आहेत. राष्ट्रवादी स्थापन होण्यापूर्वीपासून पवार साहेब काँग्रेसमध्ये असतानाही सोपल आणि अजितदादा यांची जवळीक होतीच. त्यामुळे अजितदादांचा सोपल यांना असणारा वरदहस्त हा लपून राहिलेला नाही. त्यामुळे आता मुंबईत आल्यानंतर विधिमंडळात प्रवेश करताना शपथविधीबरोबरच सोपल यांनी घेतलेल्या आपल्या जुन्या मित्रांच्या आणि नेत्यांच्या गाठीभेटी त्यांच्या राजकीय मुत्सद्दीपणाचे प्रतीक आहे. दिलीप सोपल हे विधिमंडळ गाजवणारे नेते आहेत. त्यांचा सदाबहार वावर नवे राजकीय संबंध निर्माण करणारा असतो. आपण पाहत आहात बार्शी टुडे यूट्यूब चॅनल. आता सोपल हे बार्शी तालुक्याच्या राजकारणातही नव्याने पुनर्मांडणी करणार हे उघड आहे. येत्या तेरा तारखेला त्यांच्या समर्थकांचा मेळावा आहे आणि पंधरा तारखेला होणारा जाहीर नागरी सत्काराचा कार्यक्रम हे त्यांच्या गटाच्या नव्या मांडणीचे संकेत देणारा आहे. आगामी निवडणुका सुद्धा महत्त्वाच्या आहेत. बार्शीत दिलीप सोपल हे आगामी निवडणुकात महाविकास आघाडीची मोट कशी बांधतात याची सर्वांना उत्सुकता आहे. सोपल साहेबांना आगामी काळात विकास निधीसाठी अजितदादांचे कितपत सहकार्य लाभते याकडे सुद्धा तालुक्याचे लक्ष आहे. पाहुयात दिलीप सोपल यांचे दादा संबंध तालुक्याच्या राजकारणात काय पडसाद उमटवतात. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा बार्शी टुडे यूट्यूब चॅनल.